नमस्कार, कसे आहात सगळे? मस्त मजेत ना? मी आज तुम्हाला सांबार पावडर कशी करायची हे सांगणार आहे. कारण काय, आपण जेव्हा इडली वगैरे करतो तेव्हा आपल्याला काही वेळा घाई गडबड असते किंवा काही किंवा आपल्याला मुद्दामून डाळ तुरीची शिजत लावावी लागते, तर ते करायला नको म्हणून मी ही आयडिया आणि मी ही आयडिया खूप वर्ष झाली मी ही स्वतः करते पावडर. आणि इतकं झटपट हे सांबार होतं की तुमच्याकडे ज्या अवेलेबल भाज्या असतील सांबारच्या किंवा अगदी भाज्या तुमच्याकडे शेंगा नको, वांगी नको, ते जरी नसेल तरी तुम्ही नुसता कांदा, बटाटा आणि टोमॅटो हे टाकून फोडणीला सुद्धा तुम्ही हे सांबार करू शकता. इतकं हे उत्कृष्ट हे आहे. आणि हे कित्येक वर्ष मी हा असा मसाला माझ्याकडे कायम केलेला असतो, आत्तासुद्धा माझ्या घरात केलेला आहे, पण ह्या तुम्हाला दाखवायचा म्हणून मी हा आता परत करते. हा सांबार मसाला नाही आहे, कारण आपण जेव्हा सांबार करतो तेव्हा कसं आपण sambar masala बाजारातून आणतो आणि मग तो एक किंवा दोनच चमचे त्या आपण डाळ बीळ जी शिजवलेली असतो भाज्या फोडणीला टाकल्यानंतर तो आपण मसाला म्हणून म्हणजे एक दोन चमचेच घालतो, तर तो हा प्रकार नाही आहे. हे डायरेक्ट आपण ह्याचं सांबारच बनवू शकतो आणि आपल्याला तुरीची डाळ शिजवावी लागत नाही. इतकं हे सोपं आहे करायला. चला मग त्यासाठी काय काय साहित्य लागतंय ते मी तुम्हाला आता दाखवते. हां, मग ही पावडर बनवण्यासाठी मी चार वाट्या म्हणजे ह्या वाटीने मी आत्ता घेतला आहे, कारण तुम्हाला थोड्या प्रमाणात दाखवायचं म्हणून. आणि कुठलंही माप घेतलं म्हणजे तुम्ही कुठलंही भांडं घेतलं हे डाळींचं मापाला तरी प्रमाण मी हे सांगते तसंच घ्यायचं आहे. आता ही चार वाट्या मी तुरीची डाळ घेतली या वाटीने आणि दोन वाट्या उडदाची डाळ घेतली आहे, तीन वाट्या धने घेतलेत आणि ह्या सुक्या लाल मिरच्या मी घेतलेत. या मी वीस ते बावीस मिरच्या घेतलेल्या आहेत. आता आम्ही जरा सौम्य खातो म्हणून मी एवढ्या घेतलेत आणि तुम्ही जर तिखट खात असाल आणि अजून तुम्ही जरी मिरच्या त्याच्यामध्ये घातल्या तुमच्या आवडीप्रमाणे तरीसुद्धा चालू शकेल. आणि एक चमचा हिंग घेतला आहे मी, हिंग पावडर. आता हे चारी जिन्नस मी भाजून घेणार आहे. आधी मिरच्यांची डेखं काढून घ्यायची आधी आणि मग मिरच्या भाजायचेत. सगळ्यात आधी कढईमध्ये मी तुरीची डाळ घालते, कारण डाळी पण लहान मोठ्या, परत धने हे म्हणून मग ते आपल्याला सगळं वेगवेगळंच भाजून घ्यायचं आहे, कारण प्रत्येक जिन्साला या भाजायला कमी जास्त वेळ लागणार आहे ना, म्हणून आपण ते सेपरेट भाजून घेऊया. आता हे सगळं मी भाजून घेते आणि मग पुढ-, पुढची कृती बघूया. आपल्या डाळी भाजून झालेल्या आहेत आणि आता ह्या मी मिरच्या भाजते आणि त्या पण आता भाजत आलेत. आता मी गॅस बंद करते आणि त्या बंद गॅस केल्यानंतर आपल्याला त्याच्यामध्ये हा हिंग पण घालायचा आहे, कारण हिंगाला वेगळं हे लागत नाही, त्याच्यातच त्या शेकून होत होतो.
आता हे सगळे आपल्याला डाळी आणि हे मिरच्या भाजून झाल्या. आता आपल्याला हे मिक्सरमधून बारीक करून घ्यायचं आहे. तर आता हे बारीक करताना एकत्र सगळं केलं तरी चालणार आहे आणि त्याची बारीक पावडर आपल्याला करायची आहे. हे थोडं थंड झालं की मी मिक्सरमधून दळून घेते. हे बघा, ही अशा प्रकारे मिक्सरमधून ही सांबार पावडर मी करून घेतलेली आहे आणि अशीच बारीक करायची. आता मी त्याचं सांबार पण तुम्हाला करून दाखवते. त्यामुळे मी इथे ह्या भाज्या चिरून घेतलेत. कांदा घेतलाय, टोमॅटो घेतलाय, या शेवग्याच्या शेंगा आहेत आणि बटाटा. आता आपण सांबार करायचा आहे म्हणून म्हणजे आपल्याला जसं हवं असेल, किती सांबार करायचा आहे त्याप्रमाणे आपण पीठ घेऊन ते असं पाण्यामध्ये कालवून घ्यायचं. मी असं आता हे एक डाव घेतला आणि अजून हे अर्धी डाव मी पीठ घेते. आपल्या घरात जशी माणसं असतील त्याप्रमाणे आपण ते पीठ घ्यावं. आता हे मी पाण्यामध्ये कालवून घेते. पाणी असं घालून घालून कालवून घ्यायचं. गुठळ्या सगळ्या मोडून घ्यायच्या. अशा प्रकारे आपण हे पीठ पाणी घालून कालवून घेतलंय. आणि आता आपण सांबार करण्यासाठी फोडणी करूया. कढई तापत ठेवली आहे आणि आपण त्याच्यात आता तेल घालूया. आता आपण तेल तापलं आहे, मोहरी घालूया. मोहरी झाल्यावर जिरं घालूया आणि सांबारमध्ये मेथी घालणं आवश्यक आहे, त्यामुळे मी मेथी पण घालते, कारण मेथीचा स्वाद त्याला चांगला लागतो. आणि हिंग आणि हळदही घालूया. त्यानंतर हा कढीपत्ता आणि लाल मिरच्या आपण घालूया. लाल मिरच्या मी जास्त घातल्या नाही आहेत, कारण आपण त्या पावडरमध्ये घातलेल्याच आहेत. आता फोडणी एकदा आपण ढवळून घेऊया. आता या फोडणीमध्ये आपण भाज्या घालूया. कांदा घालूया, टोमॅटो आणि ह्या शेवग्याच्या शेंगा. शेंगांची सालं मी सोलून घेतलेत, कारण त्यामुळे शेंग पटकन शिजते. आणि हा घालूया बटाटा. आता एकदा परतून घेते आणि मग आपण झाकण ठेवूया एकदा आणि नंतर मग त्याच्यात पाणी घालून आपण हे आधी शिजवून घेऊया.
हे असंच झाकण ठेवून आपल्याला ते वाफवून घ्यायचं आहे, कारण त्यामुळे त्याची चव खूप चांगली येते. आधीच जर पाणी घातलं तर मग त्याची तितकीशी चव चांगली येत नाही, म्हणून आपण त्यावर झाकण ठेवतोय. आता दोन मिनटं झालेत, आपण झाकण काढूया आणि जर आहे असं परतून आता आपण त्याच्यामध्ये पाणी घालूया, म्हणजे पाण्यामुळे शेंगा छान शिजतील. आता आपण झाकण ठेवूया त्याच्यावर. आता पाच मिनटं झालेली आहेत, आपण झाकण काढून आता शेंगा वगैरे शिजलेत का नाही ते बघूया. आता आपल्याला हे पीठ आपण कालवून ठेवलं की नाही, हे आता आपण घालूया. त्यातच आपण आता लगेच पाणी पण घालतोय. आपल्याला पातळ घट्ट जसं करायचं तसं आपण पाणी त्यामध्ये घालायचं, कारण त्यामध्ये डाळी आहेत की नाही, त्यामुळे ते शिजल्यावर घट्ट होतं, त्यामुळे पाणी बऱ्यापैकी घालायचं. आता आपल्याला छान ह्याला उकळी आणून घ्यायची, कारण आपण जे तूर तूर डाळ त्याच्यात घातली, उडीद डाळ घातली, तर ती चांगली आता शिजेल. म्हणजे आता बघा ही छान याला मस्त उकळी आली आहे आणि आपण ह्याच्यामध्ये घालूया आता गूळ, त्यानंतर घालू हा चिंचेचा कोळ, आता घालूया मीठ. तर हे सगळं मी ढवळून घेते. जसजसं याला उकळी येईल तसतसं ते घट्ट होत जातं आणि तुम्हाला जर वाटलं की जास्त आता घट्ट झालं तर तुम्ही त्यावेळेला त्याच्यामध्ये प्या-, पाणी अजून ॲड करा. तुम्ही असं एकदा दोनदा केलं की तुम्हाला किती माणसांसाठी किती पीठ घ्यायला हवं याचा तुम्हाला अंदाज येईल, त्याप्रमाणे पीठ घ्यायचं. ह्या डाव्याने मी दीड डाव पीठ घेतलं होतं की नाही, त्याचं हे एवढं सांबार झालं आहे बघा. तर आपल्या घरात ज्याप्रमाणे माणसं असतील त्याप्रमाणे आपण हे पिठाची क्वांटिटी घ्यावी. आता सगळ्यात शेवटी आपण घालूया ही बारीक चिरलेली कोथिंबीर.
कोथिंबीर घालून झाल्यावर हे सांबार आता खाण्यासाठी तयार आहे. हे सांबार झटपट तर होतंच, पण तितकंच ते चविष्टही होतं. आणि तुम्ही अशी पावडर जर कधी करत नसाल तर मी आज दाखवली तशी एकदा तुम्ही पावडर करा आणि नक्की सांबार करून बघा. आणि ह्या सांबारबरोबर इडल्याच पाहिजेत असं काही नाही. इडल्या जरी आपण केल्या नाही आणि नुसतं हे भाताबरोबर जरी खाल्लं तरी खूप छान लागतो सांबार भात. तर तुम्ही एकदा तरी नक्की हे करून बघा. हा व्हिडिओ जर आवडला असेल तुम्हाला तर लाईक आणि शेअर नक्की करा. आपण पुन्हा एकदा भेटूया अशाच एका छानशा व्हिडिओमध्ये. तोपर्यंत मस्त राहा आणि विशेष म्हणजे आनंदी राहा.